bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण तेविसावे. तहसीलदार कार्यालयातून अपमानित होऊन बाहेर पडताना बायजा खूप चरफडली. तिच्या नातेसंबंधाचे पदर धरून इथंपर्यंत आली होती, ते पदरच आता एका क्षणात सयाजीनं तोडले होते. येताना तिनं घरातून सयाजीसाठी भोपळ्याच्या घाऱ्या करून आणल्या होत्या. ते घाऱ्यांचं गाठोळं आता तसंच तिच्याबरोबर परत निघालं होतं. गजापूरची गाडीवाट चालताना ती स्वतःशीच म्हणाली, काय म्हणावं असल्या माणसाला? आपली आई मेली या म्हणून कोतवालाला सांगतो या, बाप कुणच्या गुणाचा आणि लोक कसला म्हणायचा. हापीस बाहेर येऊन साधं तोंड बी धावलं नाही. आता आपण आबासने काय सांगायचं? आधीच ते वडाचं झाड मुंग्या वाळव्याने पोखरलंय, त्यात हे सांगितलं तर वादळाचा तडाखा बसल्यागत हुयाचं तिचं. आबांचा आत्मा तळमळून तीळ पापड होईल, आबा कोलमाडून पडतील. त्या परास तोंडाला कुलूप ठोकायचं. बाप लेकांच्या भांडणाला आपण कारण हुयाचं नाही, असा विचार करीत बायजा वाट तुडवत होती. तरी पण तिच्या वेदनामय मनाला पुन्हा पुन्हा कोतवालाची वाक्य इंगळ्या डसल्यासारखी दंश करीत होती. ती कोकणीतल्या टेकडावर आली. तिथून पुढं घसारीनं गावाकडं रस्ता गेलेला. त्या टेकावरून तिला मारुती मंदिराच्या शिखराचं दर्शन झालं. त्या दर्शनानं तिला दादूची याद आली. तिच्या डोळ्यांपुढं लंगोट्यावरचा उघड्या अंगाचा पिळदार शरीराचा दादू उभा राहिला. त्याच्या गळ्यातल्या पेटीवर तिची नजर गेली. त्या पेटीवरच्या हातात गदा घेऊन उभ्या असल्या मारुतीच्या छापानं ती मोहित झाली. ती दादूला म्हणाली, अक्षी तुमच्या गळ्यातल्या हनुमानावाणी तुम्ही दिसतायसा. दादू खळाळून हसत म्हणाला, अगं त्यो देव आहे, हे शिर्यार तिचीच देण हाय. ती चेष्टेनं म्हणाली, हनुमानानं शिर्यार दिलं पण मेंदू दिला नाही. त्यावर तो म्हणाला, देवानं शिर्यार दिल्यावर मेंदू कशाला पाहिजे? मेंदू परास मनगाठ पाहिजे हाय, मनगाठ हाय तर समजा आहे. असं म्हणून त्यानं तिचा हात पकडला.
थांब, तुला दावतो माझ्या मनगटाची ताकद. असं म्हणून त्यानं तिला आपल्याकडे खेचली. बायजा भानावर आली. तिचं हृदय दाटलं. पुन्हा ती झपाट्यानं चालत राहिली. मनाशीच म्हणाली, देव असली स्वप्न दावतोया म्हणूनच जगायला बळ मिळतंय. बापू सोप्यात खालमानीनं एरझाऱ्या घालीत होते. ते अस्वस्थ झाले होते. ज्योत्यावरच्या खांबाला टेकून वस्ताद बसले होते. बापूंच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. ते तंद्रीतच बोलत होते. वस्ताद, दिस फिरलं तशी माणसं पण फिरली. ह्या वाड्यानं एका वक्ती समद गाव जगिवलं, पण ह्याच वाड्याची मालकीन बिन औषध पाण्याची मरायला लागली या. ह्या परास आमच्या नशिबानं आमची काय थट्टा करावी वस्ताद. हे दोन दिवसात काशीच लई लई बिघडलंय. त्यात ते थोरलं पोरग तसं निघालंय. त्याच्याकडे सकाळी बायजा गेली या, ती पण अजून आली नाही. हताश होत बापू बैठकीवर बसले. क्षणभरानं परत म्हणाले, वस्ताद, तुम्ही आमची जीवाभावाची माणसं म्हणून तुम्हासनी सांगतो सारं. बाहेर बोलू नका. मन राहीना म्हणून तुम्हासनी बोललो वस्ताद. काळ लई वाईट आलाय, काय करावं सुचना झालंय. असं म्हणत बापूंनी डोक्याला हात लावले. बापूंना धीर देत ते वस्ताद म्हणाले, पाटील काळजी करू नका, म्या करतो समधी व्यवस्था. उद्याच्याला वहिनीसनी मिरजेच्या मोठ्या दवाखान्यात नेऊया. तुम्ही काय बी करू नका, म्या आहे की. वस्ताद, तसलं आता काय बी नका. तुम्ही म्हणला ह्यातच समजाल. बिनकारणी तुम्हासनी त्रास नको. ती आता लई दिसाची सुपती नाही, लई सोसलं तिनं. माझ्या पायी बरं वाईट दिस बघितलं, आता सारं संपलंय. काही उपयोग व्हायचा नाही वस्ताद, काही उपयोग नाही. असं बोलतच बापू गहिवरले. वस्तादांनी सांत्वन केलं. बापूंनी डोळे पुसले. त्याचवेळी बायजा वाड्यात आली. काय म्हणला सैजा? बापूंनी बायजाला प्रश्न केला. काहीच उत्तर न देता बायजा आत निघून गेली. वस्तादांनी आणि बापूंनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहिलं. उसाचा टाकीत बापूच म्हणाले, तिला सैजाचं काहीतरी बोलणं खटाकलं असेल. मी म्हणत होतो जाऊ नकोस जाऊ नकोस म्हणून, तरी गेलीच.
व्हय की, अशी वस्तादानी पुस्ती जोडली व उठत बापूंना म्हणाले, पाटील सकाळी येईन, लई वकूत झाला, जावं का? काहीतरी आठवल्यासारखं करून बापू म्हणाले, वस्ताद उद्याच्याला काय करताय? काय नाही जी, काय करायचं, कामधंदा काय बी निभना, दिवसभर चिच्चखालीच बसायचं, तेवढंच काम आहे. मग असं करा, उद्याच्याला तुमची बैलगाडी तयार ठेवा, पिसाळासनी अन्नासनी घ्या, जरा इस्लामपूरला जायचं आहे. ते आणि कशाला? वस्तादानी मध्येच विचारलं. त्यावर शांतपणे बापू म्हणाले, कशाला ते तिथं गेल्यावर सांगतो, जरा वासुदेव कुलकर्णीकडे जायचं आहे. पुढचं काही न बोलता वस्ताद क्षणभर घुटमळले व बरं तर जाऊया म्हणत बाहेर पडले. संध्याकाळ झाली तरी अजून सोप्यातला कंदील लावला नव्हता. माझ घरातल्या देवाऱ्यापुढे सौम्यपणे सांजवात जळत होती. तिच्या मंद प्रकाशात अंथरुणावर पडलेल्या काशीबाई मोठ्यानं कणत होत्या. सोप्यातल्या बैठकीवरच अंधारात बाहेरून येऊन बापू नुकतेच बसले होते. डोळे मिटून तक्क्यावर रेलून पडले होते. चुलीपुढं आत बसून बायजा जेवण करीत होती. काटवटीत भाकरीचं पीठ मळता मळता तिला सोप्यात कंदील लावायची आठवण झाली. तशी ती पिठानं भरल्या हातानंच काड्यांची पेटी घेऊन बाहेर आली. तिनं सोप्यातल्या हौदावरचा कंदील उचलला. त्याचा खटका वर करून वातीला काडी लावली. सोपा भरून लख्ख उजेड पडला. त्या उजेडात बापूंना बघून बायजा दचकली व उद्गारली, अगं बाय, तुम्ही कवा आलासा? सांगायच तर नाही का? उग अंधारात काय म्हणून बसलासात? डोळे उघडून बापू बोलले, बायजा, अंधार काय आणि उजेड काय सारखंच आहे आता. नशिबातच अंधार आलाय, तिथं ह्या अंधाराचं काय घेऊन बसलीस? उगत तिने सांजचं वाईट वंगाळ बोलू नकासा. उठा चला, ऊन ऊन भाकरी खाऊन घ्या, डोक्यातनं विचार काढा, असं म्हणत बायजा आत वळली. गुडघ्यावर हाताचा रेटा देत बापू उठले व आत गेले. बायजानं ताट वाढलं. बापू जेवायला बसले. खाली मान घालून बापूंनी जेवण उरकलं. कोणीच कोणाशी बोललं नाही. एक प्रकारची विषण्ण शांतता दाटली होती. तिचा भंग करीत ताटात हात धुता धुता बापूच म्हणाले, बायजा, सैजा काय म्हणला?
बापूंच्या प्रश्नानं बायजाला जखमेवर मीठ चोळल्यासारखं वाटलं. ती गप्प झाली. एकाएकी तिच्या डोळ्यांतून अश्रू आले. चुलीतील जाळाच्या उजेडात ते तिच्या गालावर चमकले. तिचे अश्रू पाहून बापूंच्या काळजाला घरे पडली. चिंतित मुद्रेनं बायजाला म्हणाले ते, रडायला काय झालं? काय झालं ते तरी सांग खरं. बायजा काहीच बोलली नाही. बापूंनी पुन्हा पुन्हा विचारलं. शेवटी त्राग्यानं बापू म्हणाले, बायजा तुला आण आहे माझी, काय झालं ते खरं सांग. बापूंनी आण घातली तशी तिच्या डोळ्यातले अश्रू दाटले. बापूंच्याकडे बघत ती बापूंना म्हणाली, नको आबासाहेब, नको नको आण घालूसा. काय झालं ते समज सांगते, पण पहिल्यांदा सुटली बोला. बरं सुटली. बापू उद्गारले. थोडा वेळ शांततेत गेला. गहिवरून बायजानं दुपारी घडलेला सगळा वृत्तांत बापूंना जसाच्या तसा सांगितला. ते ऐकून बापूंचा संताप अनावर झाला. फनफनत बापू उठले आणि बाहेर जात म्हणाले, बघून घेतो रांडाच्याला, लई लई मा झालाय. असं काही बाही बडबडत बापू सोफ्याला गेले. त्यांचं संपूर्ण चित्त उडालं. बेचैनी वाढली. बापूंनी पलंगावर अंग टाकलं तरी त्यांना झोप लागेना. गाव शांत झाला, वाडा शांत झाला, पण बापू अशांत होते. त्यांच्या डोळ्यापुढं सयाजी दिसत होता. बायजाचे शब्द पुन्हा मनाला जखमी करू लागले. तिच्या सांगण्याचा आवाज हृदयावर धडका घेऊ लागला. मेंदूत सुरुंग पेरल्यासारखं झालं. छातीत कळा आल्या. एकाएकी सर्वांगाला घाम सुटला. विचारांच्या चक्रातच त्यांना ग्लानी आली आणि मध्यरात्री त्यांचा डोळा लागला. बापू पाटलांनी आज लवकरच आवराआवर सुरू केली. नेहमी शांत दिसणारे बापू आज सकाळपासूनच गडबडीत होते. घरात असणारे जुने स्टॅम्प, कागदपत्रे चाळीत होते. त्यांच्या एकूण वागण्यात आज अचानक बदल जाणवत होता. आंघोळ आटोपून ते करारी चेहऱ्यानं भवानीचं दर्शन घेऊन आले. मनाशी काहीतरी खूणगाठ बांधल्यासारखे ते वाड्यात वावरत होते. त्यातच सकाळपासून काशीबाईंचं फारच बिघडलं होतं. त्या सारख्या मोठ्यानं विवळत होत्या. धाप लागल्यासारखी त्यांची छाती वर खाली हालत होती. नरडं मोठ्यानं वाजत होतं. त्यामुळं बायजा अस्वस्थ झाली होती. खोलवर कुठंतरी बापूंच्या मनात पाल चुकचुकत होती.
जेवण आटोपून बापूंनी वस्तादांना निरोप पाठवला. अंगात बाराबंदी चढवली, धोतर नेसले, डोक्याला फेटा गुंडाळा, अंगावर पिवळ्या काठाचं उपरणं टाकलं. सर्व सरंजाम करून क्षणभर कडीपाटावर सुपारी अडकीत त्यात धरून कात्रीत बसले. तेवढ्यात बाहेर वस्ताद, पिसाळ व अण्णा बैलगाडी घेऊन हजर झाले. रस्त्यावरूनच वस्तादाने हाक घातली. तसे बापू गडबडनं उठले. बायजाला आत हाक घालून म्हणाले, जरा इस्लामपुरासनं जाऊन येतो, काम हाय. लगबगीनं बायजा बाहेर येऊन म्हणाली, लवकर या, दिवाण साबासनी जास्तीच हाय आज. असं म्हणून बायजा आत वळली. बापूंनी पायात आपला जीर्ण जोडा चढवला. खाली बघताना त्यांची नजर जोड्यावर स्थिरावली. त्यांच्या डोक्यात विचार तरळून गेला. ह्याच ह्याच जोड्यानं माझ्या आयुष्यात वावटूळ तयार केलं की ज्यानं माझ्या जिंदगीचा इस्कोट इस्कोट केला. पायरी उतरता उतरता ते जोड्याकडे बघून तोंडातल्या तोंडात पुटपुटले, लय फाटलायस तरी बी अजून तुझं काम आहे. दरवाजाजवळ बापूंच्या आडवं मांजर गेलं. तसा त्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. तरी पण ते तसेच पुढे गेले. बापू बैलगाडीत चढले आणि वस्तादांच्या पुढं बसल्या बाळून बैलांना डिवचलं तशी गाडी चालू लागली. बैलगाडी इस्लामपुरात आली. बापूंच्या सांगण्याप्रमाणे ती तहसील कार्यालयाकडे वळली. तहसील कार्यालयापुढं वडाच्या झाडाखाली थांबली. सगळीजण पाय उतार झाली. बाळूनं गाडी सोडली व वडाच्या सावलीत बैल बांधली. बापू फाटकातून आत गेले. फाटकाच्या डाव्या बाजूस वळले. तोपर्यंत बापूचं काय काम आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. डाव्या बाजूच्या कोपऱ्यात रजिस्ट्रारचं ऑफिस होतं. त्याच्या पुढच्या वरांड्यात stamp vendor Vasudev Kulkarni stamp लिहित बसले होते. त्यांच्या पुढ्यात चार पाच माणसं बसली होती. राम राम कुलकर्णी पंत म्हणत बापूंनी नमस्कार घातला. कोण? गजापूरकर पाटील? या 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 बसा, बरं येणं केलं. असं तोंडावर हसू आणीत वासुदेव कुलकर्णी बोलले व त्यांनी समोरच्या बाकाकडे बोट केलं. त्या बाकावर बापू व बरोबरची मंडळी स्थानापन्न झाली. कुलकर्णी परत समोरचा स्टॅम्प लिहिण्यात गर्क झाले. लिहिता लिहिता बापूंना म्हणाले, पाटील जरासं बसून घ्या, झालं झालंच बघा. बाकावर बसल्या बसल्या वस्ताद हाताची खून करून बापूंना म्हणाले, हिता आणि काय काम काढलं?
काय नाही, एक कागद करायचा आहे. बापू उत्तरले. कशाचा कागद? मध्येच पिसाळ बोलले. आपलाच आहे, पुतण्याच्या नावावर दस्त करायचा आहे जमिनीचा. त्या आणि कंच्या वस्ताद समजल की आता, म्हणत बापू गप्प झाले. वासुदेव कुलकर्ण्यांच्या पुढचं काम संपलं. मुंडकं वर करून पेनाला टोपण लावीत कुलकर्णी बोलले, हा काय पाटील, काय काढलं सा? काय नाही, एक बक्षीसपत्र करायचं आहे. ते आणखी कुणाला? माझ्या नावावरची जमीन आणि वाडा माझ्या पुतण्याच्या नावानं करायचा आहे. माझ्या पुतण्याच्या नावानं बक्षीसपत्र करायचं आहे. बापू बोलून गेले. तशी बरोबर आलेली मंडळी आश्चर्यचकित झाली. त्यांना धक्काच बसला. धाडस करून वस्ताद म्हणाले, पण पाटील सयाजी कोण? कोण सयाजी? मला सयाजी बियाजी कोण पोरगा नाही, एक मला पुतण्याच आहे. बापू तरकटून बोलले. तशी सगळी गप्प झाली. परत कुलकर्ण्यांकडे वळून बापू म्हणाले, पंत कागुदल्या आटपा. पंतांनी बावरल्या नजरेनं स्टॅम्प पुढच्या डेस्कमधनं काढला. पेन उघडलं व कागदावर वाकून बापूंना म्हणाले, हा बोला, काय नाव म्हणाला पुतण्याचं? आबाजी दादोजी पाटील. बापूने मोठ्यानं सांगितलं. बापूने रानाचे उतारे, वाड्याचा चावडीचा उतारा अशी सर्व कागदपत्रे पंतांच्या समोर टाकली. ती कागदपत्र वाचून पंत भराभर स्टॅम्प लिहू लागले. स्टॅम्प लिहून झाला. त्यावर बापूंनी सही केली. साक्षीदार म्हणून वस्ताद अण्णा पिसाळ यांनी सह्या अंगठे केले. कुलकर्ण्यांनी आतून रजिस्ट्रारची सही आणली. बापूंनी पंतांची फी दिली. पिसाळांच्या हातात देत बापू म्हणाले, दोन पेढ्याचं पुढे आणा जावा. पिसाळ लगबगीनं जाऊन दोन पेढ्याचे पुढे घेऊन आले. बापूंनी एक पुडा तिथं जमलेल्या मंडळींना वाटला व एक पुडा आणि आबाजीच्या नावे केलेला बक्षीसपत्राचा दस्त महादू वस्तादांच्या हातात देत बापू म्हणाले, वस्ताद हे आमच्या घरात बायजाजवळ द्या, माझं जरा काम आहे, तुम्ही पुढं व्हा, म्या टांगा करून येतो मागणं.
काही न बोलता वस्तादाने पुढ्यांचा पुडा व स्टॅम्प दंडक्याच्या खिशात घातला. सर्वजण उठून बाहेर आले. कचेरी समोरच्या हॉटेलात चहा पाणी झालं. बाळून गाडी जुंपली. वस्ताद, पिसाळ, अण्णा यांना घेऊन बैलगाडी हलली. बापू एकटेच वडाच्या सावलीत बराच वेळ कचेरीपुढे उभे राहिले. एकाएकी बापूंना बायजाचा रडवा चेहरा दिसला. तिचे शब्द कानातून मेंदूपर्यंत संपूर्ण मनच जाळत गेले. बायजा म्हणत होती, लालासाहेबांनी ओळख दिली नाही. म्या तीन वेळा पट्टवाल्याला सांगावा दिला, पण ते बाहेर सुधीक आलं नाहीत. उलट मलाच पट्टेवाल्यापासून सांगावा दिला, त्या बाईला म्हणावं आमचं कुणी चुलती नाही, आमची आय कवाच मेली या म्हणून. बापूंचा सुरकुतलेला चेहरा थरथरला. डोळ्यात रक्त उतरलं. कानशिला गरम झाल्या. वडाच्या सावलीतून ते तसेच माघारी फिरले. गेट ओलांडून आत गेले. हातातल्या टेकायच्या काठीवर मूठ घट्ट आवळली. उजव्या अंगाला तहसील कार्यालय होतं. सयाजीचा ऑफिस बापूंना माहीत होतं. त्वेषानं पायऱ्या चढून ते एका खोलीत शिरले. खोलीसमोरचा पट्टेवाला बोलला, ए म्हाताऱ्या, काय पाहिजेल? तुझा बा पाहिजेल म्हणून बापू सरळ आत घुसले. समोरच्याच कोपऱ्यात दारून कृश झालेला सयाजी कुणाशी तरी बोलत बसला होता. सैजा, तुझा बा आलोय! बापू मोठ्यानं ओरडले. अंगाचा थरकाप होऊन सयाजी उठून उभा राहिला. बापू त्याच्या जवळ पोचले. सयाजी भीतीयुक्त नजरेने बघत राहिला. कुणाला कळायच्या आत बापूने हातातली काठी बाजूला टाकली व वाकून पायातला जोडा काढून हातात घेतला व ते सयाजीवर तुटून पडले. लागोपाठ दोन तीन जोडे मारले. सयाजी ओरडला व खुर्चीवर पडला. पट्टेवाल्यांची धावाधाव झाली. धरा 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 आवाज झाला. पट्टेवाल्यांनी बापूंना दंडाला धरून मागं खेचलं. शिव्या देत बापूंनी जोडा पायात घातला व काठी उचलली. पट्टेवाल्यांनी बापूंना बाहेर आणलं. बापूंची समजूत काढली. आता मन शांत झालं म्हणत बापू कचेरीच्या पायऱ्या उतरले. बापूंच्या जोड्यानं सयाजीचा गाल सुजला. ऑफिसात येऊन बापूंनी मारल्यामुळं तो अपमानित झाला. संपूर्ण ऑफिस त्याच्या भोवती जमा झाला. कोण होता तो म्हातारा? कर्मचारी विचारत होते. त्यांना उत्तर न देता सयाजी टेबलावर डोकं ठेवून गप्प होता. तो कुणाशीच बोलत नव्हता. त्याच्या वतीनं पट्टेवालाच ज्याला त्याला सांगत होता, ते साहेबाचं वडील होतं, त्यांनी मारलं. हे ऐकून कर्मचारी दात काढीत होते आणि सयाजी जास्तीच खजील होत होता.
बापूंनी टांगा केला नाही. रागाच्या भरात ते मधल्या रस्त्याने एकटेच पायाखाली फुपाटा उडवीत चालू लागले. ऊन कड्याकाचं लागत होतं, पण त्या उन्हाच्या चटक्यापेक्षा त्यांना आपल्या आयुष्यातल्या उन्हाच्या झळा भाजून काढत होत्या. त्या असह्य होत होत्या. त्यांची जगण्याची उमेद संपवली होती. पावलांना जडपणा आणला होता. शरीरातला त्राण गेला होता. त्यासाठीच तर ते थकल्यासारखे चालता चालता पायवाट सोडून बाजूच्या झाडाखाली विसावलेले होते. आबा, इथं का बसलाय? चला की. या बाळूच्या शब्दांनी बापू भानावर आले. समोर वस्तादांचा बाळू उभा होता. तो घाम्या घूम झाला होता. त्याची छाती वर खाली धपापत होती. त्याच्याकडे बघत बापू म्हणाले, का रे बाळू, काय काढलंस आणि एवढा एवढा पळत का आलायस? दम घेत बाळू म्हणाला, वस्ताद म्हणलं मधल्या वाटानं पळत जा. वाटत बापूंचा टांगा भेटला तर टांग्यातनच ये, पण घाईनं बापूसनी घेऊन ये. पण असं काय अडलंय माझ्यासाठनं? असं म्हणत गुडघ्यावर हाताचा रेटा देऊन बापू उठले. त्यांनी सभोवती वर आभाळात बघितलं. बाळूला म्हणाले, इथं लई वकूत बसलो वाटतं, येळ गेल्याला कळलाच नाही बघ. आज वळीव ढासाळतो या वाटतंय. असं म्हणून ते पुन्हा बाळूला म्हणाले, पण बाळू तू का धापलत आलास? अरे मी टांग्यानंच येणार होतो, पण म्हणलो चालत जाऊया, तेवढंच पाय बी जरा मोकळं झालं. असं म्हणून ते काठीचा आधार घेऊन चालू लागले. त्यांच्याबरोबर चालत बाळू सुतकी चेहऱ्यानं म्हणाला, आई साहेबासनी लई झालंय, तुम्ही अजून आला नाही म्हणून दादानं मला तुम्हाला बघाय धाडलंय. लई म्हणजे काय झालंय रे? काय नाही म्हणत बाळू चालू लागला. बाळूच्या बोलण्यानं बापूंना चुटपुट लागली. बाळू काळवंडला होता. आभाळात काळे ढग गडगडत होते. एकमेकांना टकरा देत होते. वातावरण अंधारून आलं होतं. दूरवरच्या कोपऱ्यात वीज चमकत होती. वारा वेगानं वाहत होता. माळावरचा धुरळा उडत होता. तो डोळ्यात जात होता. डोळ्यावर हात धरून बापू चालत होते. बापू मांगवाड्याच्या दिशेनं गावात घुसले. पुढे बाळू चालत होता. चालता चालता बापू मध्येच बाळूला म्हणाले, किती वकूत झाला कुणाला ठाव. कवाच्यानं झाडाखाली बसलो होतो, तू आलास बरं झालं, नाहीतर पावसात घावायचा.
वय की, म्हणून बाळूनं पुस्ती जोडली आणि झपाट्यानं पाय उचलले. बापू वाड्याजवळ आले. वाड्यापुढं माणसांची गर्दी होत होती. काही बायका खालमानेनं वाड्यात शिरताना दिसत होत्या. वाड्यापुढची माणसं बघून बापू बाळूला म्हणाले, काय झालंय का? बाळूनं काहीच प्रतिसाद दिला नाही. काय झालंय ते बापू समजून चुकले. ते दरवाजातून अंगणात आले. दरवाजातल्या माणसांनी वाट दिली, पण कोणीच काही बोललं नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर सुतक चढलं होतं. बापूंना बघून बायकांचे डोळे पाणावले. सोप्यात बायकांची गर्दी झाली होती. बायका रडत होत्या. बायजाच्या आरडण्यानं वाडा डोक्यावर घेतला होता. बायजा मोठ्यानं हंबरडा फोडून रडत होती. आपण येण्याआधीच काशीबाई गेली याचं बापूंना अत्यंत दुःख झालं. बापूंना न सांगताच काशीबाई निघून गेली होती. बापूंचा ऊर भरून आला होता. त्यांच्या गालावर अश्रू ओघळले. पुढे होत मूकपणे वस्तादानी त्यांना धीर दिला. कवाशी गेली? बापू उद्गारले. तासभर झाला म्या वाड्यात पेढ आणि दस्त द्यायला आलो तवा तवाच गेल्या. वस्ताद हुंदका देत बोलले, म्या चुकी केली, उगाच वकूत केला म्या. बापू बोलले. बापूंना बघून बायजा खाली आली. तसे बापू माठ दिशी खाली बसून रडू लागले. बायजा बापूंच्या पुढ्यात बसून रडू लागली. एकाएकी बापूंच्या छातीत जोरानं कळ आली. बापूंनी उजवा हात दाबून छातीवर धरला. त्यांच्या अंगाला घाम फुटला. ते मागे कलंडले. बापूंची अवस्था बघून बायजाच्या डोळ्यातले अश्रू एकदम आटून गेले. काळजीनं ती पुढं झाली. तिनं बापूंना सावरलं. त्यांच्या डोक्याखाली आपली मांडी दिली. बापूंच्या छातीतली कळ वाढतच गेली. बापू धडपडू लागले. वस्ताद धावले. माणसांनी त्यांच्या भोवती कोंडाळं केलं. कोणीतरी पळत जाऊन पाणी आणलं. त्यांच्या तोंडात पाणी घातलं. खिनभर बापूंना हुशारी आली. सारं बळ एकवटून ते बायजाकडे बघत म्हणाले, बायजा. त्यांचे शब्द घुटमळू लागले. काय झालं आबासाहेब? आबासाहेब काळजी करू नका सा, म्या म्या हाय की, असं गहिवरून बायजा बोलली. बापू बोलण्याचा प्रयत्न करू लागले. हळू आवाजात बोलू लागले, बायजा दा दादूला सांग म्या म्या पापी आहे. म्या म्या समद घालवून बसलो. चुक चुकी झाली.
चुकी झाली माझी. माझ्या साठनं दादूला दादूला तुरुंग घडला. आबाजीला सांभाळ सांभाळ, त्याला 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 शिकव. त्यो वाड्याचा कुलदीप कुलदीप आहे वय. त्याच्यासाठनं देवाला मागेन मागेन म्या. माझ्या माझ्या आबाजीला आबाजीला सुखी ठेव. बायजा बायजा बायजा, मला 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 आगीन आबाजीच्या आबाजीच्या हातानं हातानं. असं बोलता बोलता बापू जोरानं धडपडले. त्यांचा उजवा हात छातीवर जोरानं दाबला गेला. तोपर्यंत कुणीतरी त्यांच्यापुढे आबाजीला आणून उभा केला. आबाजीकडे पाहत त्यांनी मानेला एक जोराचा झटका दिला. तसं त्यांचं संपूर्ण शरीर लुळं पडलं. ते थंडगार झालं. त्यांच्या शरीरातला आत्मा बाहेर पडून अनंतात कधी विलीन झाला ते कोणालाच कळलं नाही. त्यांचे डोळे सताड उघडे होते. बायजा मोठ्याने हंबरडा फोडून त्यांच्या डोळ्यात पाहत होती, पण त्या डोळ्यांना बायजा दिसत नव्हती. पुढ्यात उभा असलेला आबाजी दिसत नव्हता. मोठ्यानं हुंदके देणारे वस्ताद दिसत नव्हते की माणसांनी भरलेला वाडा दिसत नव्हता. दिसत होता फक्त अंधार, केवळ भयान अंधार. त्या अंधारातच बापूंच्या बरोबरच बापूंच्या जीवनात उठलेलं एक प्रचंड वादळ विरत गेलं. ते कुणालाच दिसत नव्हतं. ते शांत झालं, शांत झालं, विश्वात विलीन झालं. धन्यवाद. आज येथे लेखक दि. बा. पाटील सरांच्या वादळ या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.